हॅलो एव्हरीवन, तेजोज लाईफमध्ये स्वागत आहे. मी ज्योती तुमचं खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला शिरा बनवायचं कसं हे दाखवते माझ्या पद्धतीने. त्यासाठी मी काजू बदामचे काप घेतलेत, एक वाटी रवा घेतला आहे, टुटी फ्रुटी घेतलेत. आमच्याकडे टुटी फ्रुटी घातलेला शिरा आवडतो त्यामुळे, आणि एक वाटी साखर आणि हा लेमन येल्लो कलर. आणि गॅसवरती कढई ठेवली आहे आणि थोडंसं पाणी खूप असं गरम करायचं, उकळतेला पाणी लागतं त्यामुळे मी पाणीसुद्धा ठेवलं आहे. कढई गरम झाली आहे, त्यात आता आपण तूप टाकणार आहोत. एक दोन ते तीन चमचे तूप लागणार आहे. ज्यांना जास्त तूप आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा कमी तूप घेतलं तरी तो जरा मग सडसडीत होतो. आपल्याला असं छान तुपाचा शिरा करायचा, त्यामुळे अशा पद्धतीने करून पहा, नक्की आवडेल आणि घरातल्यांनाही खूप आवडेल. आमच्या घरी तर माझ्या हातचाच शिरा आवडतो, त्यामुळे नेहमी मीच बनवते. तर तूप गरम झाल्यानंतर त्यात आपल्याला रवा टाकायचा आहे. आता तूप कडतंय. तूप गरम झाले, त्यात आता आपण रवा घालून घेऊया आणि रवा मध्यम गॅसवरती आपल्याला थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मिक्स करायचं आहे. फास्ट किंवा एकदम स्लो गॅसवरही नाही, मध्यम मध्यम गॅसवरती आपल्याला छान असा भाजून घ्यायचा. एक पाच ते सहा मिनटानंतर छान भाजला जातो. त्यात मी थोडंसं केशर कलर टाकला आहे, पाण्यात वगैरे मिक्स नाही, मी डायरेक्ट टाकल्यानंतर पाणी टाकल्यानंतर कलर येतो, त्याच्यामुळे असा एकदम हलकासा भाजून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला खरपूस भाजायचा नाही. त्यानंतर त्यात मी ड्रायफ्रूट्स टाकलेत, साखर टाकली आहे आणि मग आता मिक्स करायचं आहे. आता आपल्याला थोडंसं थोडंसं करून पाणी टाकायचं आहे. हे अशा प्रकारे थोडं थोडं, जसं जसं रवा पाणी शोषून घेईल तसं तसं गरम उकळतेला पाणी टाकायचं आहे. आणि जसं आपला रवा घट्ट होत येईल आणि शिजला नाही असा दिसत नाही तोपर्यंत पाणी टाकायचं आहे. ते आपल्याला कळतंच की हा शिजला आहे की नाही, नाहीतर तुम्ही हातावरती घेऊन जरासं हे स्मॅच केला तरीही कळतं, नाहीतर असंही दिसण्यात येतं. आता हा बघा थोडासा आहे, तर मी अजून थोडं पाणी टाकलं आहे आणि एक वाफ काढली. त्यामुळे कसं साखरही मेल्ट होते आणि रवाही छान फुगतो. अशा प्रकारे तुम्ही शिरा नक्की करून बघा. घरातले जे खात नाहीत त्यांनाही असा हा शिरा आवडेल. थोड्या वेळाने हा घट्ट होतो, जसं आता म्हणजे रवा कसं पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोड्या वेळाने हा घट्ट होतो.
एक दोन मिनटं आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, अदर नाहीतर तो खालती लागेल म्हणून. आणि मी दोन ग्लास पाणी घेतलं होतं, तर त्यातलं बघा थोडंच अर्धा ग्लास म्हणजे दीड ग्लास आपल्याला पाणी लागलं. आता मी वरून थोडं तूप टाकलं आहे जेणेकरून तुपाचा छान वास येईल म्हणून. आता ह्याला आपण एक दोन मिनटं प्लेट झाकून ठेवायचं. दोन मिनटानंतर छान असा शिरा बघा किती मस्त फुगला आहे आणि एक वाटी रवाचा किती छान झाला आहे. त्याच्यावरून आता ड्रायफ्रूट्स टाकायचे गॅस बंद करून, मग छान मिक्स करून खायला घेऊ शकता. कसा वाटला शिरा मला नक्की सांगा. आवडला असेल तर तुम्हीही करून पहा आणि thank you for watching. Bye.